आज आपण मस्त गरमागरम त्याचप्रमाणे कुरकुरीत अशी मक्याची भजी किंवा कॉर्न पकोडा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय खमंग खुसखुशीत होतात हे पकोडे, कुरकुरीत होतात, चटपटीत लागतात चवीला, झटपट बनवून तयार होतात. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की किती कुरकुरीत झालेले आहेत. भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. नक्की ही कॉर्न पकोडा किंवा ही कॉर्न भजी जरूर करून बघा. तर ही कॉर्न पकोडा किंवा कॉर्न भजी कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मक्याची भजी किंवा कॉर्न पकोडा किंवा कॉर्न भजी कशी करायची पटकन सुरुवात करूयात. तर इथे मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. तर साधारण अर्धा कप हे इथे सोललेले मक्याचे दाणे आहेत. तर बघू शकाल इथे तुम्ही मस्त असा टपोरा टपोरा हा दाणा आहे. तर साधारण अर्धा कप इथे हे मक्याचे दाणे मी घेतलेले आहेत. तर आता हे मक्याचे दाणे आपण एका चॉपरमध्ये घालून घेऊयात. तुम्ही मिक्सरला फिरवलं तरीसुद्धा चालू शकतं, पण चॉपरला पटकन फिरवणं होतं म्हणून मी अर्धा कप इथे मक्याचे दाणे हे चॉपरमध्ये घालून घेतेय. त्यानंतर एक छोटासा अर्धा इंचाचा आलाचा तुकडा ह्याच्यामध्ये मी घालतीये. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर ह्या लसूण पाकळ्या यामध्ये घालून घेऊयात आणि झाकण लावूयात चॉपरचं आणि छान असं चॉप करून घेऊयात. खूपही फाईन चॉप करायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं दरदरच असं चॉप करून घ्यायचं आहे. थोडेसे मक्याचे दाणे त्यामध्ये राहिले पाहिजे, ते दाताखाली आल्यानंतर अतिशय सुंदर लागतात. तर आता बघू शकाल इथे तुम्ही हे व्यवस्थित मी चॉप करून घेतलेलं आहे आणि बघू शकाल दरदर असं चॉप करून घेतलेलं आहे आणि थोडेसे यामध्ये मक्याचे दाणे देखील आहेत, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. तर आता हे चॉप केलेला मका किंवा हे मक्याचे दाणे आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात मस्त. आता यामध्ये साधारण दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या मी घालतेय. तुम्ही तिखटाप्रमाणे तुमच्या मिरच्या ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं चिरून घातलेली आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा एक उभा उभा पातळ चिरलेला कांदा मी यामध्ये घालतेय. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर अर्धा चमचा इथे जिरे घालतीये. त्यानंतर इथे पाव चमचाच मी ओवा घेतलेला आहे, तो हातावरती क्रश करून हा ओवा यामध्ये घालून घेऊयात, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. त्यानंतर एक मोठा चमचा भरून मी इथे चाट मसाला घालतीये, त्याने एक अतिशय म्हणजे चटपटीतपणा येतो आपल्या भजींना.
एक वेगळ्याच लेवलवरची ही भजी लागतात चाट मसाला घातल्यानंतर, त्याच्यामुळे चाट मसाला अजिबातही स्किप करू नका. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये बसेल एवढंच आपल्याला बेसनाचं पीठ घालायचं आहे. तर साधारण तीन चमचेच इथे मी बेसनाचं पीठ घालतीये. खूपही बेसनाचं पीठ घालायचं नाही, नाहीतर मग फक्त बेसनाची चव लागते. त्यानंतर एक, एक टीस्पून इथे मी कॉर्नफ्लोअर घालतीये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. मक्यालाच आपसूक व्यवस्थित पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजवून तयार होतं. अजिबातही पाण्याचा वापर करू नका. तर बघू शकाल पाण्याचा अजिबातही वापर न करता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित इथे भजींचं पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर बघू शकाल अजिबातही पचपचीत करायची गरज नाहीये, थोडंसं दाटसरच ठेवायचं. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मस्त बघू शकाल इथे तुम्ही. तर हे आपलं मक्याच्या भजींचं किंवा कॉर्न पकोड्याचं इथे हे बॅटर किंवा हे जे आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते बनवून तयार झालेलं आहे. अशाच कन्सिस्टन्सीचं हे तुमचं झालं पाहिजे. म्हणजे हाताने जर आपण घ्यायला गेलो तर इझिली बघू शकाल हा पकोडा आपल्या हातात येतोय. म्हणजेच आपलं हे जे मिक्स करून घेतलेलं सर्व साहित्य आहे ते व्यवस्थित कंबाईन झालेलं आहे. मस्त. तर इथे हे मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर आता यामधलं थोडं थोडं मिश्रण घेऊयात आणि हाताच्या साहाय्याने तेलामध्ये ही भजी सोडून घेऊयात. तेल आधीच मी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. मस्त थोडासा दाबून आपल्याला हे प्रेस करून सोडायची नाहीयेत भजी, अलगद हातानेच आपल्याला प्रेस न करता ही भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. तर सुरुवातीला ही भजी तळून घेऊयात. तर एक बॅच व्यवस्थित इथे तळून होतीये, बघू शकाल काय सुंदर कलर आलेला आहे, एकसारखा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. याच कलरवरती ही भजी आपल्याला मीडियम आचेवरती छान व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. अतिशय चवीला सुंदर लागतात, भन्नाट लागतात चवीला, झटपट बनवून तयार होतात. तर मस्त अशी कुरकुरीत झालेली आहेत ही भजी. तर बघू शकाल एक बॅच व्यवस्थित मी गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घेतलेली आहे आणि किती सुंदर कलर आलेला आहे. तर आता ही भजी आपली एक बॅच तळून झालेली आहे. तर तेल संपूर्णपणे निथळून घेऊयात आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती ही भजी काढून घेऊयात, जेणेकरून बराच वेळ ही भजी कुरकुरीत राहतील. तुम्ही टिश्यू पेपरवर काढून घेतली तरी सुद्धा चालू शकतं. मस्त काय सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. त्याचप्रमाणे दुसरी बॅच सुद्धा इथे मी तळून घेतीये.
मस्त दुसरी बॅच सुद्धा आपली तळून झालेली आहे आणि बघू शकाल कलर किती सुंदर आलेला आहे, एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. आता ही भजी पण जाळीवरती काढून घेऊयात. मस्त काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आता अशाच पद्धतीने सर्व भजी तळून इथे तयार करतीये. आता जी भजी आपण तळून घेतलेली होती त्याच तेलामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घालतीये आणि ह्या मिरच्या सुद्धा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आता मिरच्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत, तेल संपूर्ण निथळून घ्यायचं आणि वरती अगदी चिमूटभर यावरती मीठ घालून घ्यायचं, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर आवाजावरून बघू शकाल इथे तुम्ही काय कुरकुरीत ही भजी झालेली आहेत, अतिशय क्रिस्पी झालेली आहेत. आहा, जबरदस्त मस्त अशी ही कुरकुरीत भजी आणि त्यावरती ही तळलेली मीठ लावलेली हिरवी मिरची अतिशय सुंदर लागते चवीला. जरूर अशा पद्धतीने हे कॉर्न पकोडे किंवा मक्याची भजी तुम्ही बनवून बघा, अतिशय सुंदर लागतात चवीला. एक तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. मस्त बघू शकाल इथे तुम्ही आणि अतिशय कुरकुरीत झालेली आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. जबरदस्त, क्या बात आहे. मस्त ही गरमागरम भजी अतिशय चवीला सुंदर लागतात आणि त्याच्यासोबत चहा असेल ना तर अतिशय सुंदर कॉम्बिनेशन होतं. जरूर अशा पद्धतीने ही भजी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच ही भजी आवडतील ह्याची खात्री आहे. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.